मित्रांनो नमस्कार, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, I P S किंवा I A S यांच्याकडे पाहण्याचा एकूणच समाजाचा दृष्टिकोन असा असतो की ही मंडळी समाजाला लाभ मिळू शकेल किंवा समाजाच्या हिताचे निर्णय घेतील, आदेश देतील आणि त्याचमुळे की काय शासन देखील I A S किंवा I P S म्हणून सेवा बजावून झाल्यानंतर देखील या लोकांना निवृत्तीनंतर विशेष महत्त्वाची मानाची पदे देत असतं. त्यामागचा उद्देश हाच असतो की यांच्या एकूणच सेवेच्या काळातील अनुभव, ज्ञान याचा फायदा हा समाजाला झाला पाहिजे आणि समाजाला होईल अशा अपेक्षेने शासनाने यांना नियुक्त्या दिलेल्या असतात. त्यात गैर काहीच नाही. परंतु हे I P S किंवा I A S बहुधा सेवा काळात यांना खूप मनमानी करायला मिळते, त्यामुळे यांचा तो स्वभावच होऊन जातो की काय असं देखील कुठेतरी वाटतं. आता ह्याच धाटणीची एक किस्सा, एक प्रकरण मी आपल्यासमोर ठेवणार आहे. त्यातले जे अधिकारी आहेत I P S, त्यांचं नाव आहे श्री मकरंद रानडे. हे I P S आहेत आणि काहीच वर्षापूर्वी ते निवृत्त झाल्यानंतर शासनाने त्यांची नियुक्ती संभाजीनगरच्या माहिती आयुक्त खंडपीठापदी त्यांची नेमणूक केली. त्याच्यामागचा उद्देशही शासनाचा तोच असावा की भ्रष्ट अधिकारी जाणून बुजून माहिती देत नाही, ज्याच्यामुळे समाजाचं नुकसान होतं आणि ते नुकसान भरून काढता येत नाही. म्हणून अशा वेळेला I P S I A S अधिकाऱ्यांची त्या ठिकाणी नियुक्ती केली जाते. पण मी जे प्रकरण आपल्यासमोर ठेवणार आहे त्यात असं दिसलं की झालं उलटंच. म्हणजे समाजाला न्याय देण्याच्या ऐवजी या मकरंद रानडे साहेब जे आहेत I P S यांनी चक्क भ्रष्ट अधिकाऱ्यांची बाजू घेतली आणि त्याच्यामुळे समाजाचं किती नुकसान होईल याचा विचार देखील केला नाही. ते प्रकरण असं आहे मित्रांनो की दोन हजार बावीसमध्ये मी जालन्याच्या जिल्हाधिकारी महोदयांकडे एक माहिती मागितली. त्याचं स्वरूप असं होतं की दोन हजार एकोणावीसमध्ये हे लोकसभेचे आणि विधानसभेच्या निवडणुका, इलेक्शन संपन्न झाले. त्या निवडणुकाच्या दरम्यान झालेल्या खर्चाची माहिती मिळावी. एक ओळीची माहिती होती. त्यांनी माहिती दिली नाही, प्रथम अपील घेतले नाही, म्हणून नाईलाजाने मी द्वितीय अपिलात गेलो. दोन हजार बावीसमध्ये मी जो अर्ज दाखल केला होता त्याचा निर्णय मकरंद रानडे साहेबांनी कधी द्यावा? पाच अकरा दोन हजार चोवीस. आपण क्षणभर हेही समजू शकतो की खूप अपील दाखल होता, त्यामुळे त्याला वेळही लागला असेल, कालावधी लागला असेल. ठीक आहे, तो एक संशयाचा फायदाही देता येतो. ह्या निर्णयात माननीय मकरंद रानडे साहेब असं म्हणतात की या अनुषंगाने जी सुनावणी झाली त्या सुनावणीच्या वेळेला, त्या सुनावणी प्रसंगी अपीलकर्ता अनुपस्थित होता, जनमाहिती अधिकारी अनुपस्थित होते, प्रथम अपीलीय अधिकारी देखील अनुपस्थित होते. मित्रांनो, लक्षात घ्या, ह्या अपिलासंबंधांनी ज्या लोकांनी उपस्थित राहणं आवश्यक होतं, काही कारणाने ती सगळे लोक अनुपस्थित राहिलं, अशी नोंद, असं निरीक्षण माननीय मकरंद रानडे साहेब I P S यांनी या आदेशाचे नोंदलं आहे. बरं, पुढे जाऊन माननीय मकरंद रानडे साहेब असं म्हणतात की अपिलार्थी यांनी जी माहिती मागवली आहे ती अत्यंत व्यापक स्वरूपाची आहे असे दिसून येते. आता जर अपील करता अपील सुनावणी प्रसंगी उपस्थित नाही, त्याला उत्तर देणारे म्हणून जनमाहिती अधिकारी देखील उपस्थित नाही, प्रथम अपीलीय अधिकारी देखील उपस्थित नाही, असे सगळे असताना आणि हा सगळा घटनाक्रम माननीय मकरंद रानडे साहेब I P S यांनीच विशद केला आहे. मग ते असं कसं म्हणू शकता की अपिलार्थी यांनी मागितलेली माहिती ही विस्तृत व मोठ्या प्रमाणावर आहे, त्यामुळे या माहितीचे अवलोकन करून त्या तत्पश्चात माहिती प्राप्त करून घ्यावी. बरं, पुढे अजून एक त्यांनी जी मनमानी केली आहे ती अशी दिसते की त्यांनी माहिती अधिकार कायद्याला भंग करत असं म्हटलं हे जे आयोगाचे आदेश आहेत हे प्राप्त होताच तीस दिवसाच्या आत संबंधित जनमाहिती अधिकारी आणि प्रथम अपीली अधिकारी यांनी अपीलकर्ता यांना बोलवून एक दिवस देऊन अवलोकन करून ती माहिती पन्नास पानांपर्यंत मोफत द्यावी आणि नंतरची माहिती सशुल्क द्यावी. मित्रांनो, इथं सरळ सरळ माहिती अधिकार कायद्याचा भंग झाला नाही, खून झाला आहे. आणि तो कोणी केला? एका अत्यंत जबाबदार I P S Shri Makarand Ranade साहेब यांनी. अहो, तुम्ही जर एकीकडे म्हणता मकरंद रानडे साहेब की माहिती अत्यंत विस्तृत आहे असे दिसून येते, कसे दिसून येते हे तुम्हीच सांगू शकाल, हे तुम्हालाच माहिती. आणि पुढे जाऊन म्हणता की अपीलकर्त्याला एक दिवस द्यायचा, एका दिवसात तो सगळं अवलोकन करेल. बरं, ती माहिती जर आम्ही नोंदणीकृत टपालाने मागितली होती मग त्यात अवलोकन कशाला आलं? म्हणजे अवलोकनासाठी अपीलकर्त्याने पदरमोड करून त्या कार्यालयापर्यंत जायचं, ती माहिती प्राप्त करून घ्यायची. बरं, हे तुम्ही मध्ये कुठेच तुमचं कायदा घातला की पन्नास पानापर्यंत मोफ विनामूल्य माहिती द्या. अहो, कायद्यात स्पष्ट असं म्हटलं आहे की विहित कालावधी म्हणजे तीस दिवसात माहिती न पुरवल्यास नंतरची माहिती विनामूल्य द्यायची असते. तसे संकेत देखील आहे. मग तुम्ही हा कायदा आणला कुठून? तुम्हाला काय घटनेने I P S केलं झालात म्हणून काय कायदा लाथाडण्याचे अधिकार दिले का तुम्हाला? कायद्याच्या विपरीत जाऊन आदेश करा असे तुम्हाला हक्क दिलेत का? याच्यावरनं मित्रांनो एवढंच दिसतं की आपण जे यांना I A S किंवा I P S यांना विनाकारण देवत्व बहाल करतो, तर मात्र लक्षात येतं की हे माणसंच आहेत, यांचेही पाय मातीचेच आहेत. असा एकतर्फी निर्णय द्यायचे अधिकार कोणी दिले साहेबांना? जर अपीलकर्ता अनुपस्थित होता, जनमाहिती अधिकारी अनुपस्थित होता, प्रथम अपीली अधिकारी अनुपस्थित होत अनुपस्थित होते, तर जे शासनाचे जे अधिकारी आहे त्यांना तुम्ही नोटीस द्यायला हवी होती. जर तुम्हाला अपील सुनावणीची नोटीस पाठवली होती, तुम्ही उपस्थित का नाही राहिला? क्रमांक एकवर ही बाब यायला हवी होती. हे तुम्ही स्वतःचा अधिकार वापरता, तुम्ही स्वतःच ठरवता. मग कायदा कशासाठी केला आणि तुम्हाला तिथं बसवलं तरी कशासाठी? म्हणजे शासनाने हा पांढरा हत्ती पोसायचा लोकांच्या जनतेच्या पैशातून, आणि ज्यांना बसवलं आहे त्यांनी असे एकतर्फी निर्णय द्यायचे, त्याचा लाभ कोणाला होईल? केवळ आणि केवळ भ्रष्ट शासकीय अधिकारी. आणि जेव्हा की समाजाचा फायदा व्हायला पाहिजे म्हणून तुम्हाला एवढ्या मोठ्या पदावर बसवलं आहे, इतकं भरमसाठ प्रचंड वेतन तुम्हाला दिलं जातं आहे, जवळपास तेवढ्याच रकमेच्या सगळ्या सोयीसुविधा तुम्हाला दिल्या जात आहेत, ते काय सामान्य माणसाच्या डोक्यावर वरवंट फिरवण्यासाठी का? ते अशी परिस्थिती आहे मित्रांनो. या साहेबांची अजून असे दोन तीन प्रकरणं माझ्याकडे आहेत ज्यावरनं इतका राग येतो की शासनाला ओरडून सांगावं असं वाटतं की अहो पांढरा हत्ती पोसणं बंद करा. हे जर तुमचे फारच आवडते अधिकारी असतील आणि जर तुम्हाला वाटत असेल की यांना काहीतरी लाभ फायदा निवृत्तीनंतरही पोचवून दिला पाहिजे, तर यांना तेवढं वेतन देऊन घरीच बसवा ना. ही फसवणूक कशासाठी? सामान्य जनतेच्या डोळ्यात धूळफेक कशासाठी? हे असे प्रकार आहेत मित्रांनो. आज या निमित्तानं मी एक महत्त्वाचं प्रकरण आपल्यासमोर ठेवलं आहे. मित्रांनो, या अनुषंगाने काही सूचना, काही प्रतिक्रिया असतील, काही सुधारणा असेल तर ती त्या सुधारणा कळवण्याची मी विनंती करतो. आपल्या प्रतिसादाची वाट बघतो. येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.